ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर बार असोसिएशनच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या पदाधिकाऱ्यांचा संभाजी आरमारच्या वतीने विशेष कार्यक्रमात फेटा बांधून राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे चरित्र व गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सहसचिव ॲडव्होकेट मीरा प्रसाद आणि खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. सोलापूर शहरात उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे याकरिता वकील बांधवांनी सुरू केलेल्या लढ्यात संभाजी आरमार सक्रियपणे सोबत राहणार असल्याचे सांगितले. सत्काराला उत्तर देता नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी संभाजी आरमारशी मागील अनेक वर्षांपासून ऋणानुबंध असल्याचे सांगत संभाजी आरमार अन्यायाविरुद्ध लढणारा ब्रँड असल्याचा आवर्जून उल्लेख केला. उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख यांनी संभाजी आरमारने राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे चरित्र भेट देऊन केलेला सत्कार भावणारा असल्याचे सांगून संभाजी आरमारला सदैव कायदेशीर पाठबळ देण्यासाठी सज्ज असल्याचे सांगितले. यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, गुरुनाथ निंबाळे, शिक्षण संघटना प्रमुख अजिंक्य पाटील, दिव्यांग संघटना प्रमुख वासुदेव होनकोंबडे, महिला आघाडीच्या उमा रजपूत, रेखा वनकडे, संध्या हेंबाळकर, अश्विनी गायकवाड आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.